श्रोते हो, कवितेचं आणि आपलं नातं हे फार जुनं नातं आहे. वेगवेगळ्या कविता ऐकायला आपल्याला नेहमीच आवडतात. दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमाअंतर्गत शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM वरून आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत सुंदर आणि निवडक कवितांची मेजवानी. कवितेचं सादरीकरण केलं आहे प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. तर ऐकूयात दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता.
श्रोते हो, नमस्कार. मी JYOTI JOSHI. आज आपण मंगेश पाडगांवकर यांची कविता ऐकणार आहोत. शीर्षक आहे जेव्हा आपण प्रेम करतो. मंगेश पाडगांवकर हे अतिशय लोकप्रिय कवी. जीवनाकडे सकारात्मक दृष्टीने पाहणाऱ्या या कवीने जीवनाचा आस्वाद घेण्याची एक नवी दृष्टी आपल्याला दिली. आयुष्यावर उदंड प्रेम करणाऱ्या मंगेश पाडगावकरांनी आपल्या आयुष्यात कवितेने आनंद ऋतू फुलवला असून त्यांनी प्रेमविषयक प्रवृत्तीचे दर्शन घडविले आहे. त्यांची आपण जेव्हा आपण प्रेम करतो ही सुंदर कविता ऐकणार आहोत. यामध्ये आपण जेव्हा प्रेम करतो तेव्हा कसे दिसतो याबद्दलचे सुंदर व मार्मिक विश्लेषण केलेले आहे. तर ऐकूया जेव्हा आपण प्रेम करतो. कवी आहेत मंगेश पाडगांवकर. जेव्हा आपण प्रेम करतो, जेव्हा आपण प्रेम करतो तेव्हा आपल्या शर्टाला खिसा नसतो. जेव्हा आपण प्रेम करतो तेव्हा आपल्या शर्टाला खिसा नसतो. तो तिचा असतो, ती त्याची असते. तो तिचा असतो, ती त्याची असते. कुरूप गवई रंगून गाताना जसा सुंदर दिसतो, कुरूप गवई रंगून गाताना जसा सुंदर दिसतो, तसे आपण सुंदर असतो जेव्हा आपण प्रेम करतो. कुरूप गवई रंगून गाताना जसा सुंदर दिसतो तसे आपण प्रेम करताना सुंदर असतो.
जेव्हा आपण प्रेम करतो, जेव्हा आपण प्रेम करतो तेव्हा आपण आपण नसतो. जेव्हा आपण प्रेम करतो तेव्हा आपण आपण नसतो. आपण असतो कोणी अनोखे जादूगार. आपण असतो कोणी अनोखे जादूगार, कंडम बरगड्यात गंध उतू जाणारी फुलबाग फुलवणारे. जेव्हा आपण प्रेम करतो तेव्हा आपण असतो कोणी अनोखे जादूगार, कंडम बरगड्यात गंध उतू जाणारी फुलबाग फुलवणारे. कधीतरी केव्हा तरी कोणे एकेकाळी प्रेम करावे. कधीतरी केव्हा तरी कोणे एकेकाळी प्रेम करावे. असले जरी सांकेतिक तरी त्याने तिच्या फिकट चेहऱ्याला मुखचंद्र म्हणावे. असले जरी सांकेतिक तरी त्याने तिच्या फिकट चेहऱ्याला मुखचंद्र म्हणावे. त्याला असला 75 बेसिक, त्याला असला 75 बेसिक तरी तिने त्याला हाक घालावी राजा म्हणून. त्याला असला 75 बेसिक तरी तिने त्याला हाक घालावी राजा म्हणून. तिच्या वाढदिवसी त्याने आणावा आठवणीने, तिच्या वाढदिवसी त्याने आणावा आठवणीने पाणी मारलेला जुईचा गजरा 6 पैशांचा. तिच्या वाढदिवसी त्याने आणावा आठवणीने पाणी मारलेला जुईचा गजरा 6 पैशांचा. चांगल्या वस्तीत तो रात्री स्वस्त मिळतो. 6 बाय 6च्या खोलीत पोपडे उडालेल्या, 6 बाय 6च्या खोलीत पोपडे उडालेल्या लंगड्या टेबलाजवळच्या गंजल्या खाटेला त्यांनी दोघांनी म्हणावे शयनमहाल. 6 बाय 6च्या खोलीत पोपडे उडालेल्या लंगड्या टेबलाजवळच्या गंजल्या खाटेला त्यांनी दोघांनी म्हणावे शयनमहाल. हे सगळे शपथ सांगतो अगदी खरे असते. हे सगळे शपथ सांगतो अगदी खरे असते, कारण जेव्हा आपण प्रेम करतो, कारण जेव्हा आपण प्रेम करतो तेव्हाच आपण खरे असतो चुकून एकदा. तेव्हाच आपण खरे असतो चुकून एकदा. जेव्हा ती प्रेम करते, जेव्हा ती प्रेम करते तेव्हा ती त्याला गाणे म्हणून दाखवते. जेव्हा ती प्रेम करते तेव्हा ती त्याला गाणे म्हणून दाखवते. कापऱ्या बेसूर आवाजात, कापऱ्या बेसूर आवाजात त्यालाही ते सूर दिसतात पोपटी पालवीसारखे. त्यालाही ते सूर दिसतात पोपटी पालवीसारखे, कारण तेव्हा तीच एक गाणे असते. कारण तेव्हा तीच एक गाणे असते. कारण तेव्हा तोच एक गाणे असतो. मग पुढे जीभ भासते, ओठ करपतात, शिळ्या भज्यांचे करपट ढेकर येतात आयुष्याला.
मग पुढे जीभ भासते, ओठ करपतात, शिळ्या भज्यांचे करपट ढेकर येतात आयुष्याला. तोंडात दाटून येते कडू द्वेषाची थुंकी, तोंडात दाटून येते कडू द्वेषाची थुंकी, पण तो थुंकत नाही जगावर, पण तो थुंकत नाही जगावर. एकदा तरी गिळून टाकतो समजुतीने, एकदा तरी गिळून टाकतो समजुतीने, कारण तिने शिवलेले असतात त्याचे, तिच्या राजाचे दोनच फाटलेले जर्जर शर्ट पुन्हा पुन्हा. पण तो थुंकत नाही जगावर, एकदा तरी गिळून टाकतो समजुतीने, कारण तिने शिवलेले असतात त्याचे, तिच्या राजाचे दोनच फाटलेले जर्जर शर्ट पुन्हा पुन्हा. आणि तिच्या ठिगळ लावलेल्या पदराने त्याने सांधलेले असते एक आभाळ, आणि तिच्या ठिगळ लावलेल्या पदराने त्याने सांधलेले असते एक आभाळ. श्रोते हो, जेव्हा आपण प्रेम करतो तेव्हा आपल्याला सर्व जग सुंदर दिसते. प्रत्येक साध्या साध्या गोष्टीतही आपल्याला सौंदर्य दिसून येते आणि तेव्हा ते खरेही असते. कविता आवडली असेलच तर पुढील कार्यक्रमात घेऊन येऊया अशीच एक छानशी कविता. तोपर्यंत धन्यवाद.
श्रोते हो, दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमांतर्गत आज आपण एक कविता ऐकलीत. या कवितेचं सादरीकरण केलं होतं प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. FM band 90.8 मेगाहर्ट्सवर ही आहे कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी.